होणार आहे. rahulgandhi यांच्या नेतृत्वात हिंसाचारग्रस्त मणिपूरमधून या न्याययात्रेची सुरुवात करण्यात येणार आहे. बेरोजगारी, महागाई आणि सामाजिक न्याय हे मुद्दे यात्रेच्या माध्यमातून उपस्थित केले जातील. जवळपास 66 दिवसांमध्ये 15 राज्यांमधील 100 लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसची ही nyayyatra जाणार आहे. तर 20 किंवा 21 मार्चला मुंबईमध्ये या यात्रेची समाप्ती होईल. या दरम्यान rahulgandhi ठिकठिकाणी थांबून स्थानिक लोकांशी संवाद साधतील आणि जाहीर सभांना संबोधित करतील. तर आपण पाहतोय आता आजपासून काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेला सुरुवात होणार आहे. दरम्यान काँग्रेसच्या न्याय यात्रेबाबत अधिकची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. कालावधी 66 दिवस, अंतर 6713 किलोमीटर. सुरुवात खंगजम मणिपूरमधून सुरुवात होणार आहे आणि सांगता मुंबईमध्ये होईल. 15 राज्यातील 100 लोकसभा मतदारसंघातून ही यात्रा प्रवास करेल. तर महाराष्ट्रामधून ही यात्रा कशी जाणार आहे आपण त्याचा प्रवास पाहूयात. नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे आणि त्यानंतर मुंबई. तर मुंबईमध्ये या यात्रेचा समाप्ती होणार आहे.